Latur जिल्ह्यामध्ये उजनी हे गाव आहे आमचं आणि मी राज योगीराज पाटील उजनीतला एक नागरिक आहे. आमच्या गावात एवढं पाण्याने परवा दिवशी काल रात्री पाऊस येऊन शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालंय की म्हणजे आज शेतकऱ्यांची म, स्थिती अशी आहे की शेतामध्ये पाणी आहे आणि ते पाणी निघालं आणि हातात आलेलं पीक सोयाबीन झाली, उडी झालं, मूग झालं, ऊसाचं झालं, एवढं नुकसान झालंय की आज ही त्या साडेपाचशे हेक्टर्स मध्ये उजनीमध्ये एवढं पाणी थांबलंय की ते पाणी आम्हाला म्हणजे त्याचा मोबदला भेटला नाही. आतापर्यंत कोणी आलं नाही, पण आम्हाला तिथल्या न- तहसीलदार साहेबांनी वगैरे सांगितलं की आम्ही लवकरात लवकर पंचनामे करू. आमची अशी मागणी आहे की बाबा तुम्ही पंचनामे जसं करताय शेतकऱ्यांचे, तसंही आमच्या गावातली बाजारपेठ पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. आज तीन दिवस झालं व्यापाऱ्यावर उपासमारीची वेळ आहे. पूर्ण दुकान शिफ्ट केले, दुकान हलवलेत त्यांचे, पूर्ण दुकानामध्ये पाणी आहे, उजनीच्या घरामध्ये पाणी आहे, प्रत्येक घरामध्ये राहिलं तर घरामध्ये उजनीच्या दुकानात आहेत आहेत ही तर वेळ आहे. स्मशानभूमीत पाणी आहे. अक्षरशः एखादा माणूस जरी पाण्यात वाहून गेला, त्याची बॉडी जरी सापडली, नेमकं त्याला जाळायचं का दफनायचं हा मग गावावरती सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि हिंदू समश हिंदू अं, हि- हिंदू लोकांच्या जी आपली स- स्मशानभूमी आहे तर ती पूर्ण आता पूर्ण पाण्याखाली आहे आणि मुस्लिम लोकांच्या स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रोड नाहीये, ब्रिज नाही. आम्ही सरकारकडे खूप दिवस झालं पूल मागतोय, आम्हाला पूल भेटला नाही. आमची अशी सरकारकडनं मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर जसं पूल देत आहे किंवा तुम्ही तिथलं संरक्षण भिंतीचं काम करता, हे तात्काळमध्ये केलं पाहिजे. आज हे प्रत्येक वर्षाला ही घटना येते, प्रत्येक वर्षाला हीच गावावर पूरस्थिती येते. आमच्या गावाचं म्हणजे एवढं नुकसान होते प्रत्येक वर्षाला आणि ह्याच्याकडनं सरकारचं दुर्लक्ष होतंय. तर आमची एवढी इच्छा आहे की सरकारनं आमची लवकरात लवकर दखल घेऊन आमचे पंचनामे करावे आणि आमचा जो काही मोबदला आहे तो लवकरात लवकर द्यावा, ही आमची सरकारकडे अपेक्षा आहे.
काय सोयाबीनचं पीक होतं सगळं गेलंय, ऊस गेलाय, सगळं सफाराम झालंय सगळं.
काहीच राहिलं नाही शिल्लक तर आता. मग ह्याच्यावर आ- अनुदान मिळावं लागतंय. आणि एक तर शेताला आमच्या जायला रस्ते नाही. ते किती बी वर्ष आम्ही हे केलं तरी ती फुलाची कोण दक्षता घेणं झालंय.
हे पिकं कशामुळे गेलेत?
पिकं पाण्यामुळे गेलीत पावसाच्या पूर्ण.
हो, कधी झाला पाऊस?
आता हे दोन तीन दिवस झालं चालूच आहे पाऊस सारखंच.
हा,
पूर्ण शेतात पाणी आहे. इकडे एक किलोमीटर, तिकडे एक किलोमीटर, असं पूर्ण शेतात पाणी आहे नदीच्या कडेने.
अच्छा.
आणि ही पूर्ण बी बाकी शिवारात बी सगळं नुसतं पाणी पाणी झालंय सगळं.
ही जी कोणकोणते पिकं घेतात तिकडं?
सोयाबीन घेते, तूर घेते, तो उडीद घेते, मूग आहे, <clears throat> ऊस आहे,
सगळंच गेलं, सगळंच गेलं पाणी.
सगळंच गेलंय, काहीच राहिलं नाही, सगळं पाणीला.
काय मागणी काय?
काय मागणी? अनुदान हे असंच पंचनामे करणं हीच मागणी.
पा- तीन दिवस मुसळधार पाऊस झाला आमच्या गावात. उजनी माझं गाव, Latur जिल्हा. इतकं नुकसान झालं. मला पाच एकर जमीन आहे, पूर्ण जमीन पाण्यात आहे. त्याच्यामुळं शासनानं दुसऱ्या राज्यात असं होतंय की शासन लगेचच मदत करतंय, आपलं राज्य कसं आहे हे वाटायला मला आत्महत्या करून घ्यावी वाटायला ह्या सरकारकडे बघून. एवढी वेळ माझ्या मुलीचं लग्न आहे, मला लग्न करायचं आहे, ते म्हणजे लेकराचं शिक्षण करायचं आहे. मुलगा आज त्याला फीस भरायला देखील आमचे म्हणजे सोयाबीनवरच मी त्याचे म्हणजे ज- उदरनिर्वाह करतो, म्हणजे शेतीवरच पूर्ण. प- त्याच्याशिवाय काय पर्याय नाही. असं जर केलं शासनानं तर आम्हाला सर सगट येऊन पंचनामे करून आम्हाला मदत करावी एवढी माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. बाबुराव प्रभाकर ढवण.
दोन दिवस झालं अ, भरपूर प्रमाणात इथं पाण्याची वाढ झालेली आहे. त्याच्यामुळं शेतामध्ये बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. त्यानुसार आम्ही पंचनाम्याचं काम चालू केलेलं आहे. लवकरात लवकर पंचनामे करू. त्यानुसार आपण जे नुकसान झाले त्याचा अहवाल वरिष्ठ कार्यालयास कळवला जाईल.
या संदर्भामध्ये एस डी एम असतील, तहसीलदार असतील, यांनी काय आदेश वगैरे दिलेत का?
हा, त्यांचा आहे, सांगितले त्यांनी अ, पंचनामे करा म्हणून, त्यानुसार आपण करू.